सातपुर त्र्यंबकेश्वर रोडवरील पपाई नर्सरीजवळ सौभाग्य लॉन्समध्ये आज सकाळी सातपुर कॉलनीतील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा 18 वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वर्धापन दिन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, सातपुर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख, माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे, उपाध्यक्ष शांताराम जमदेडे, सचिव प्रकाश महाजन, सहसचिव प्रकाश घ्यार, खजिनदार शांताराम पाटील, रंगनाथ आंधळे, भगवान ठाकूर, पंढरीनाथ गायके, चंद्रकांत निर्वाण, हिराबाई सोनवणे, संध्या देवरे आदी ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील व माजी नगरसेविका लता काकू पाटील यांचा विविध ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने यथोचित असा सत्कार करण्यात आला. या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांच्यासह विविध मान्यवरांनी ज्येष्ठ नागरिक संघाला शुभेच्छा देत दिनकर पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी आर्थिक लाभाच्या फसवणुकीपासून ज्येष्ठांनी सावध राहावे असे मार्गदर्शन केले. तर अनेक ज्येष्ठांनी दिनकर पाटील यांनी विधानसभेची उमेदवारी करावीच असा आग्रह केला.
सोन्यासारखं नाहीये. सोनं काय कामाचं, हातात घालायचं, गळ्यात घालायचं. अहो ते परीस आहे, परीस. तुमच्या आमच्या जीवनाचं सोनं करणारं परीस आहे.
चारित्र्यवान, संस्कारी असा नेता तुम्हाला मिळणार नाही. तर मी आत्ता सांगतो, अण्णांना अपक्ष फॉर्म भरावाच लागेल. अण्णांना कृपा करून मी विनंती करतो, तिकीट मिळालं तर गुड अँड वेल, नाही मिळालं तर अपक्ष फॉर्म भरायचा आणि तुम्हीच निवडून येणार आणि तुम्हीच आमदार होणार.
ते हजर असले तरी सुद्धा अण्णा अडचणीत आणि संकटात ज्या ठिकाणी इतर पुढारी जात नाही, एखाद्या ठिकाणी अडचण आहे, एखादा माणूस अडचणीत आहे, एखादा माणूस संकटात आहे, त्याच्यावर काहीतरी ऍक्सिडेंट झालेला आहे, आजार आहे, दुःखी आहे. आता कोरोनासारख्या केसेसमध्ये बघा, अण्णा आणि अमोल हे आजारी असताना सुद्धा यांनी यांचं मदत कार्य थांबवलं नाही. सगळे धर्म एकत्र, सगळ्या जाती एकत्र, सगळ्यांना एकत्र करून राजकारण करणारा हा एकमेव माणूस आहे. आणि की तुम्हाला आमदारकीची गरज नाही, तुम्हाला पुढारी व्हायची गरज नाही, आम्हाला तुमच्यासारखा आमदार पाहिजे अशा अपेक्षेने आम्ही फिरणार आहोत, आम्ही सर्व काम करणार आहोत. त्याच्यामुळे अण्णा आता तिकीट मिळेल याची खात्री आहे आणि आपण अण्णांना आमदार म्हणून एकदाच पाहूया.
सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचं जे एवढं उल्लेखनीय काम, मला कुठल्याही ज्येष्ठ नागरिक संघाचं काम सातपूरच्या नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नाहीये. कार्यकर्ता कसा असावा, समाजसेवक कसा असावा, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारा असावा, सुखा दुःखामध्ये धावून जाणारा असावा, असा लोकप्रतिनिधी जर का असेल तर माननीय दिनकरांना पाटील या ठिकाणी. त्याच्या 18व्या वर्धापना दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य असंच मंगलमय राहो.
आजकाल फ्रॉड, इकॉनॉमिकल फ्रॉड किंवा ऑनलाईन फ्रॉड भरपूर होतात. बऱ्याच ह्याच्यामध्ये आमिष दाखवलं जातं की तुमचे पैसे याच्यामध्ये गुंतवा, आम्ही तुम्हाला दुप्पट पैसे देऊ, चौपट पैसे देऊ. तर अशा भूलथापांना कोणी बळी पडू नये. मोबाईलवर बऱ्याच वेळा लिंक पाठवली जाते की तुम्हाला 50 लाख रुपयाचं कर्ज मंजूर झालेलं आहे किंवा तुम्हाला 50 लाख रुपयाचं एवढ्या एवढ्या गोष्टी, तुमची लॉटरी लागलेली आहे, तुम्ही ही लिंक ॲक्सेप्ट करा आणि त्याच्यासाठी अगोदर 5,000 रुपये पाठवा. आपण 5,000 रुपये पाठवले की आपला संपूर्ण डाटा त्यांच्याकडे, KYC वगैरे सगळे निघून जातं आणि आपल्या अकाउंटमधले पैसे जे असतील ते कधी काढून घेतात आपल्यालाच कळत नाही. त्यामुळे सर्व ज्येष्ठ नागरिक जे निवृत्त झालेले असतील, त्यांची काही पुंजी जमा असेल आपल्या बँकेमध्ये, तर ते कुणीही या भूलथापांना बळी पडू नका.
श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सार्वजनिक वाचनालयासाठी दररोजच्या विविध वृत्तपत्रांसाठी निधी देणारे गोकुळ शेटनिगळ, सलीम मामा शेख, शंकर पाटील, सुधाकर सिसोदे, तुकाराम मोराडे, दिलीप गिरासे, दिलीप कटारिया, राजेंद्र दराडे, उषाताई शेळके आदींचा या वर्धापन दिन सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठांसाठी पेन्शन वाढ करणे, ज्येष्ठांसाठी सभागृह उभारणे, तरुणांसाठी IT park तसेच त्यांच्या रोजगारासाठी नवीन कारखाने आणणे व बंद पडलेले चालू करणे असे अनेक कामे करणार असल्याचे दिनकर पाटील यांनी यावेळी सांगितले.
ही दोघं कायद्याची माणसं आहेत आणि ते कायद्यावरच बोलले की ज्येष्ठांनी कसं राहिलं पाहिजे आणि ज्येष्ठांनी सावध राहिलं पाहिजे. जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्या सगळ्यांना मी जळगावला, तुम्ही मला आमदार करणार आहे ना? कोण कोण करणार आहे? हातवर करा बरं. लता पाटील तुम्ही? मी सांगितलंय जितेंद्र, तुम्हाला सांगितलं की सगळ्या ज्येष्ठांसाठी जळगाव सारखं सभागृह पाहिजे, त्याप्रमाणेच होईल आणि करून घेऊ. त्यांचा अख्खाच मोठा प्रश्न आहे. म्हात्रे साहेब जर रिटायर झाले तर त्यांना जर आता 1 लाख पगार असेल तर 50,000 रुपये पेन्शन नक्की मिळेल, पण यांना ना 1200, 1300, 1800 रुपये, बरोबर आहे का? तर ती पेन्शन वाढवण्यासाठी मी काम करणार आहे. पण खरं या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार निवडून आले, मला सांगा बरं, एकाने तरी एखादी नवीन कंपनी आणण्यासाठी काही काम केलंय का?
एखादी कंपनी चालू करण्यासाठी काम केलंय, मला ते काम करायचंय, मला आयटीचं काम करायचंय. इकडून पुण्याला जावं लागतं, बँगलोरला जावं लागतं मुलं शिकल्यावर नोकऱ्यांसाठी. ही कामं केली पाहिजे, हे करण्यासाठी गेलं पाहिजे. मला हे करायचंय, मला पैसे कमवायचे नाही, टक्केवारी पण घ्यायची नाही. तर दिले, निवडून आणलं. सीमाताईला आपण मदत केली. आता सगळ्यांचं म्हणणं आहे, अनेकांचं, की तुम्ही लोकसभेला थांबले, सगळ्या 4 वेळा थांबले, तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे का अण्णा तुम्ही निवडणूक लढली पाहिजे, ती तुमच्यासाठी नाही तर आमच्यासाठी. आणि आता तुम्ही बरोबर खरंच राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही वा पुढं, तुम कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तर मत आणले कमी निवडून येईल, मग तुम्ही करणार आहे ना 100%, फसवणार नाही ना? नाही तर मग मान हात एक राहिला, मा गावाला राहिला. आणि कधीच जातीवाद धर्मवाद करायचं नाही. जगात दोन जाती, स्त्री आणि पुरुष. मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मी उत्तर महाराष्ट्राचा आहे, असं करू नका. पण त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही राहत असाल तर मी निवडणूक 100% लढवत, मग तिकीट मिळो ना मिळो. जर पक्षाला वाटलं हेमंत गोडसे सारखं होऊ नये तर मला उमेदवारी द्यावी. सगळ्यांच्या आग्रहास्तव, सगळ्यांच्या माध्यमातून तिकीट दिलं तरी लढवणार, नाही दिलं तरी लढवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या 18व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सातपूर परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ज्येष्ठांच्या मेळाव्याप्रसंगी सातपूर पंचक्रोशीतील विविध ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सभासद असलेले असंख्य ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.